maruti Chitampalli लिखित पुस्तकाचा क्रमशः भाग चौदावा. नीलगाय. नीलगाईला गवणी म्हणतात. तिचा तोंडवळा गायीसारखा असतो. नराला नीलघोडा म्हणतात. नावाप्रमाणे तो घोड्यासारखा दिसतो. गोंडी भाषेत त्याला गुराया म्हणजे घोडा म्हणतात. त्याचा रंग उदी असतो. नराच्या गळ्यावर लांब काळ्या केसांचा झुपका असतो. पाय हरिणासारखे, खांद्यापेक्षा मागील अंग बुटके असते. नील घोडा पुरुषभर उंच कुंपणावरून सहज उडी मारू शकतो. नराला शिंगे असतात. भंडारा जिल्ह्यात नील घोड्याच्या काही वैशिष्ट्यावरून त्याचे तीन भेद मानतात. लाऱ्या किंवा दाढ्या नील, त्याला शिंगे नसतात, मात्र एक ते दीड फुटाची दाढी असते. बकरीप्रमाणे त्यास लारा किंवा गलस्तन असतात. लारा पाच ते सहा इंच लांब असतात. लाऱ्या नील एकांडे असतो, त्याच्याबरोबर गवणी नसतात. दुसरा प्रकार मेंढा शिंग नील. या नराची शिंगे मेंढ्याच्या शिंगाच्या आकारासारखी असतात. त्यास दाढी नसते. त्यास गवणीतील नील असेही म्हणतात. तिसऱ्या प्रकारच्या नीलाला शिंगे असतात. लांबी सहा इंच, दाढी नसते. नील स्वभावाने मवाळ असतो. माणसावर हल्ला करण्यासाठी दाहून जात नाही. वाघाने त्याच्यावर हल्ला केला तरी त्याच्या तावडीतून निसटून जाण्याची प्रवृत्ती असते. परंतु एकदा का जखमी होऊन खाली पडला तर मागच्या पायाच्या लाथा आणि त्याच्या खुराचे आघात जीवघेणे असतात. जंगलात एकदा एक नील खरमतीच्या छोट्या भुयारात तोंड घालून तेथील खारी माती खात असताना त्याला माझी चाहूल लागली. तेव्हा त्याने भुयारावरच्या जमिनीवरचा थर आपल्या तीक्ष्ण शिंगाने उधळून दिला आणि धूम पळाला. तेव्हा मला त्याच्या अचाट शक्तीची कल्पना आली. घनदाट जंगलात नील आढळून येत नाही. ते राहतात जंगलाच्या सरहद्दीवर, खुरटे आणि विरळ झाडे असलेल्या भागात. एखाद्या वनात नीलाची संख्या वाढणे हे त्या जंगलाची पोत व कस कमी होण्याचे लक्षण आहे. दोन नील घोड्यांच्या झुंजी क्वचितच जंगलात होतात. अशा झुंजी मी अल्पकाळ पाहिल्या आहेत, परंतु अशा झुंजीचे वर्णन आर एस धर्मकुमार सिंहजींनी Reminiscences of Indian Wild Life या ग्रंथात अतिशय सुंदर केले आहे. ते लिहितात, पाठीत बाक आणून डोके उंचावून नील एकमेकाजवळ येत होते. कान खाली केलेले. एकमेकाभोवती पिंगा घेताना त्यांच्या डोळ्यांची बुबुळे गरगरा फिरताना दिसत. टक्कर घेण्यासाठी काही वेळ त्यांची हालचाल होई, मग ते थांबत. काही वेळा ते आपले डोके ओणावून झुंज खेळण्याच्या तयारीत असावेत असे वाटे. नंतर असे दिसले की टक्कर खेळण्यात त्यांना रस नसावा. उगीच एकमेकाशी आव्हान प्रति आव्हान करीत आहेत. तिथे कुठे जवळपास नीलगाय देखील दिसत नव्हती किंवा ते त्यांचे आवास क्षेत्रही नव्हते. त्यांचे आचरण पाहून वाटले की ह्या एकमेकांना उगीच वेडावण्याचा प्रकार असावा. असा सामना फार वेळ टिकत नाही. परंतु प्रत्यक्षात तसे नव्हे. ती वर्तणूक म्हणजे शक्ती प्रदर्शनाचा भाग होता.
एवढ्यात कसलीही पूर्वसूचना न देता एका नीलाने डोके खाली करून प्रतिस्पर्ध्याच्या पुठ्ठ्यावर जोरदार हल्ला केला. त्याचे हे कृत्य म्हणजे प्रतिस्पर्ध्याला दक्ष राहण्याचे आव्हानच होते. समोरच्या नीलाने त्याला प्रत्युत्तरही दिले. त्यांची झुंज आता गंभीर स्वरूप घेत असल्याची लक्षणे दिसत होती. आता दोघांनी जमिनीवर गुडघे टेकले. एकमेकांना ढुसण्या देत रेटत होते. लगेच ते पायावर उभे राहावायचे. एकमेकाभोवती गोलाकार फिरत चार पावले पुढे जात आणि गरकन वळून पुन्हा झुंजीसाठी तयार राहत. अशी दहा मिनिटे झाली. नंतर मात्र त्यांच्या झुंजीला वेग येऊ लागला. ते खूर आपटत एकमेकांकडे उसळी घेत, मध्येच गुडघे टेकून शिंगाणी जोरदार हल्ला करीत. नंतरचे दृश्य म्हणजे एखाद्या कुस्तीसारखे होते. ते एकमेकांना रेटत तोल सांभाळण्यासाठी एका बाजूने डोके आणि मानेने दाबत. कित्येक वेळा वाटे की त्यांची शिंगे एकमेकात गुंतली आहेत, परंतु नीलाची शिंगे लहान असल्यामुळे असे घडण्याची शक्यता नसे. टेकलेले गुडघे एकाच ठिकाणी स्थिर असत आणि मागच्या पायांचा भक्कम आधार असल्याने फेकले जाण्याची शक्यता नव्हती. मान आणि डोक्याने रेटा देत ते जणू स्थिरावले होते. गुडघ्यावर थोडा वेळ विसावा घेऊन लगेच त्यांची लढत चालू होई. एकाने टकरीतून माघार घेतली तसा त्याचा प्रतिस्पर्धी त्या नीलावर आवेशाने तुटून पडला. ही झुंज वीस एक मिनिटे तरी चालू होती. त्यांची लढाई उत्तरोत्तर भयानक होत होती. एकाने आपल्या मानेने सर्व शक्तीनिशी दाब देताच गुडघ्यावर उभा असलेला नील किंचित कोलमडला. दोघे नील आकार आणि शक्तीने एकमेकाला हार जाणारे नव्हते. इतक्यात एकाने दुसऱ्याला उलता पालता पाडला आणि त्याच्या पुठ्ठ्यावर शिंगाचा मारा करू लागला. जमिनीवर आड आडवा पडलेला नील उठण्याच्या प्रयत्नात असताना प्रतिस्पर्धी मात्र त्याच्या छातीवर शिंगाने वार करीत होता. पराभूत झालेल्या नीलाने उठून बाजूला होऊन पळ काढला. विजयी नीलाने काही अंतर पाठलाग करून नंतर त्याचा नाद सोडला. नील घोडा हा रवंथ करणारा प्राणी आहे. रात्री तो आपल्या गवणीसह एखाद्या झाडाखाली विसावा घेत रवंथ करतो. त्यांनी खाल्लेल्या पानांचे कवर तिथे टाकतात. या कवरांचे निरीक्षण केल्यास त्यांनी कोणत्या झाडांच्या पानांचा चारा खाल्ला हे ओळखता येते. तसेच हिरडा, बेहडा, आवळा, बोर इत्यादी फळे खाल्ल्यावर बियांचे कव्हर बाहेर टाकतात. बियावरून फळांची ओळख होते. नील एकाच ठिकाणी लेंड्या टाकतो. अंदाजे आठ दहा दिवसांनी लेंड्या टाकण्याची जागा बदलतो, तेव्हा तिथे लेंड्यांचा ढिगारा झालेला असतो. अशा ढिगाला मखर म्हणतात. गवणी मात्र या मखरीवर लेंड्या टाकत नाहीत. नीलाचे निरीक्षण करावयाचे किंवा छायाचित्र घ्यावयाचे असेल तर जिथे ताज्या लेंड्या पडल्या आहेत त्या परिसरात लपण बांधून दुसऱ्या दिवशी त्याच वेळी करता येते. गवण्यांचा, विणीचा असा काही ठराविक हंगाम दिसून येत नाही. वासरे वर्षभरात केव्हाही जन्मताना दिसून येतात. एका वेतास एक किंवा दोन पिले होतात.
नीलगाय गायीसारखी दिसत असल्याने काही भागातील हिंदू तिचे मांस खात नाहीत. अशी पवित्र मानलेली नीलगाय मात्र कासव खाते. तळ्यावर पाणी प्यायला आलेल्या नीलगाईला कासव दिसताच त्याच्या पाठीवर पुढचा पाय ठेवून जोराने दाबते. दाब बसताच कासवाची मान आपोआप बाहेर येते व ती तोंडात धरून नीलगाय तिला जोराने हिसडा देते. हिसडा बसताच त्याचा सारा अंतर्भाग बाहेर येतो व तो ती लगेच अधाशीपणे खाते. पाळलेल्या नीलघोड्यावर माणसाला बसता येते. त्याच्या पाठीवर खोगीर बसत नाही, परंतु खोगिराचे जाड कापड त्याच्या पाठीवर घालता येते. तसे त्याच्यावर स्वार होणे अवघडच. तो अडखळत दुडक्या चालीने चालत असता मध्येच उड्या मारीत जातो. भंडारा आणि चंद्रपूर येथील मालगुजार नीलघोड्याची जोडी पाळत व ती छकड्याला जुंपीत. ते दुडक्या चालीने चालत असता कधी बेफाम वेगाने पळतील व नियंत्रणाबाहेर जातील याची खात्री देता येत नसे. इंग्रज शिकारी मात्र जंगलातील शिबिरात त्यांचा उपयोग ओझे वाहण्यासाठी करीत. धन्यवाद.